महाड शहरातील नागरिकांना सूचित करण्यात येत आहे की महाड नगर परिषद मतदान प्रक्रिया 2025 मतमोजणी केंद्राच्या आजूबाजूच्या भागामध्ये भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 163 प्रमाणे संचारबंदी आदेश लागू करण्यात येत आहे. सदर संचारबंदी आदेश लागू करण्यात आलेल्या भागामध्ये 5 किंवा 5पेक्षा अधिक व्यक्ती एकत्रित येणार नाहीत. सदर संचारबंदी कालावधीमध्ये संचारबंदी लागू करण्यात आलेल्या भागामध्ये कुठल्या प्रकारचे व्यापारी आस्थापन चालू राहणार नाही. सदर भागामध्ये कोणाही व्यक्ती अग्निशस्त्र, उदाहरणार्थ बंदूक, रिव्हॉल्वर, कुठल्या प्रकारचे घातक शस्त्र, तलवार, कोयता, चाकू, कुऱ्हाड, तसेच लोखंडी शीख, लाठी, हॉकी अशा प्रकारचे घातक शस्त्र घेऊन येण्यास मनाई आहे. सदर संचारबंदी लागू करण्यात आलेल्या भागामध्ये कोणाही व्यक्तीस आपले खासगी वाहन घेऊन येण्यास पूर्णपणे बंदी आहे. सदर संचारबंदी कालावधीत उद्या दिनांक 21/12/2025 रोजी सकाळी 6 वाजलेपासून.